सकाळी मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले. या भेटीनंतर अनेक तर्कवितर्क लढवले जातात. त्यांनी पत्रकार परिषद घेऊन ही काही समस्यांबाबत भेट होती असं सांगितलेलं आहे, पण राजकीय अर्थ काढले जाते.
पन्नास मिनिटं भेट झाली जवळपास ती.
हा बरोबर आहे. सकाळी पाहिलं आम्ही टी व्ही चॅनलला सगळ्यालाच. आता नेमकं काय त्याचा अर्थ आहे किंवा काय हा तुम्हाला आम्हाला काय लगेच कळणार नाही आहे, परंतु नेमकी कुठल्या बाबीसाठी किंवा काय होती ह्या मी नंतर विचारून आपल्याला कल्पना देऊ शकतो. कारण कालच्या ह्या मुंबईमध्ये आलेल्या पाण्यामुळे किंवा महाराष्ट्रामध्ये इथं आलेल्या पुरामुळे किंवा इतर काय गोष्टीसाठी नेमकं ते विचारायला गेले होते का त्यांचं पर्सनली काय काम होतं त्यासाठी गेले होते का पुढच्या काय रणनीती आखण्यासाठी गेले होते हे आपल्याला आत्ताच कळणार नाही, परंतु <clears throat> एक दोन दिवसामध्ये कळेल.
तुम्ही जी लाडकी बहीण योजना राबवलेली आहे त्याच्यामध्ये अनेक सरकारी कर्मचाऱ्यांनी त्याचा लाभ घेतला, आता ते समोर आलेलं आहे. सरकार आता त्यांच्यावर कारवाई करते, पण या सगळ्याला उशीर होतोय असं वाटत नाहीये का? तात्काळ कारवाई केली तर याचा जे मुख्य लाभ घेणाऱ्या महिला आहेत त्यांना याचा लाभ मिळू शकतो.
जे अनावधाने झालेलं आहे, चुकून झालेलं आहे तो भाग वेगळा आहे, परंतु ज्यांनी जाणून बुजून जर हा लाभ घेतलेला असेल तर ती चुकीची आहे आणि त्यांच्यावरती मग ती रितसर कारवाई होईल, तो भाग वेगळा आहे. परंतु ज्या लाडक्या बहिणींचं <clears throat> जे दर महिन्याला आम्ही पंधराशे रुपये देतो ते कुठेही खंडित होणार नाही आहे. परंतु असे काही चुकीचे झालेले आहेत ते कमी कमी करत जे काय लाभापासून वंचित आहेत त्यांना त्याच्यामध्ये ॲड कसं करता येईल ते आम्ही
पण उशीर नाही झाला काय कारवाई करायला? उशीर झाला नाही याला, अनेक महिने उलटून गेले.
नाही, का कारवाईला उशीर म्हणजे आत्ता आता एक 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 गोष्ट बाहेर येते.
हा,
आता बाहेर आल्यानंतर त्याची पूर्ण खात्री करणं गरजेचं आहे आणि मग ते रिसर्च केलं जाईल.
तर पालकमंत्री पदाचा वाद कधी मिटणार आहे रायगडचा? तुम्ही आता शांत झालेले दिसताय, ऍक्टिव्ह दिसत नाहीये फार तुम्ही.
आम्ही रायगडचे मावळे शांत होण्याचं काही कारण नाही आहे, परंतु संयमाने पण चालणं गरजेचं आहे.
हा
त्याप्रमाणे आम्ही चाललेलो आहोत.
हा
आमचा विश्वास आहे की आमचे मुख्यमंत्री, आमचे उपमुख्यमंत्री हे निश्चितच त्याच्यावरती
नाही, पण तुमच्या शिवसेनेमध्ये सर सर तुमच्या शिवसेने सर सर एक मिनिट, तुमच्या शिवसेनेमध्ये अडीच अडीच वर्ष मंत्रीपद ठरलेलं आहे.
ते उद्धव उद्धव ठाकरेंना फोन केलेला आहे राजनाथ सिंग.
तुमच्या मंत्रीपदाला आता जवळपास सव्वा वर्ष उलटून जाईल. जर अडीच वर्ष उलटून गेले तर मग पालकमंत्रीपद तुम्हाला कसं भेटणार?
नाही सव्वा वर्ष झालं, सव्वा वर्ष नाही झालं, अजून एक वर्ष पण नाही पूर्ण झालं.
एकच शेठ, एकच शेठ, एकच शेठ, एकच शेठ.
जे काही लवकर वेळ गुंतलेला आहे तो लवकर निर्णय व्हायला हवा. लवकर निर्णय आहेत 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 इथंच आहेत.
थांब,
लवकर निर्णय व्हायला व्हावा असं वाटत नाहीये.
सबुरी का फील मुठा मिठा होत आहे. <clears throat> काही गोष्टी सबुरीने चालाव्या लागतात. साईबाबांचे शब्द आहेत सबुरी, श्रद्धा आणि सबुरी, त्याप्रमाणे आम्ही चालेल. आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, बाळासाहेबांचे पाईक आहोत, शिंदे साहेबांचे खंदे समर्थक आहोत. त्याच्यामुळे पक्षाला किंवा इतर गोष्टीला काही कुठंही अडथळा येता कामा नये अशा प्रकारे आम्ही चाललेलो आहोत आणि निश्चित रायगडकरांचं स्वप्न पूर्ण होईल.
निधीवर अन्याय होतोय.
शिवसेने शिवसेनेने एक ऍप तयार केली आहे.
शिवसेना, शिवसेना.
ए थांब.
अरे.